स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा कडेगावात ऐतिहासिक मोहरमची जय्यत तयारी तालुक बांधणीचं काम गतीनं मुस्लिम बांधव खांद्याला खांद्या लावून कस करतात का तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम एच यू वाय डी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स कम्युनिकेशन द्वारा संचलित द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हम खास आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट व तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोहरमचा सण साजरा केला जातो त्यामध्ये कडेगाव अव्वल स्थानी तर खानापूर दोन नंबर स्थानी आहे या ठिकाणी ताजिए पंजेवस्ता मिरवणूक निघता यात हिंदूंचा लक्षणीय सहभाग असतो कडेगाव शहराची मोहरमची स्वतःची अशी एक वेगळी ओळख आहे यातून मराठी संस्कृती आणि मोहरम यांचे विशेष नातं तयार झालंय सांगलीमधील कडेगाव येथील मोहरमची ताबूत यात्रा भारतभर प्रसिद्ध आहे कडेगावच्या ताबूतांची बांधणी करण्यासाठी मोहरमचा एक महिना आधी म्हणजेच बकरी ईद झाल्यानंतर सुरुवात होते प्रतिपदेचा चंद्र पाहून कुदळ मारली की ताबूताची बांधणी सुरू होते प्रथम ताबूतांचा कळस बनवला जातो त्यानंतर अष्टकुणी आकाराचे बांबू कामांचे मजले तयार केले जातात यांना रंगीबेरंगी कागद हंड्या नारळ कलाबूत फोटो लावून ते सुशोभित केले जातात ताबुतांच्या बांधणीसाठी हिंदू मुस्लिम खांद्याला खांदा लावून काम करतात सगळे मजले तयार झाले की कळसाच्या खाली एक मजला त्यानंतर त्याखाली एक असे मजले सर्व मजले रचले जातात यावेळी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशान्वये सांगली जिल्ह्याचे गोपनीय अधिकारी काजी साहेब पन्नीस आहे त्याचबरोबर कडेगाव पोलिस स्टेशनचे गोपनीय अधिकारी मुल्ला साहेब यांनी साजरा होणाऱ्या मुहरम सण आणि जागेची पाहणी केली कडेगावचा असा इतिहास आहे की ह्या कडेगावचा इतिहास सगळ्या भारताने घेण्यासारखा आहे हिंदू मुस्लिम ऐक्य असलेलं हे कडेगाव आहे आणि ही जी परंपरा मा अशी आहे की बाबा डोल्या डोले जे आहेत ते निम्मे ताबूत हिंदूंचे आहेत आणि निम्बे मुस्लिमचे आहेत आणि हिंदूच्या सणाला मुस्लिमचा मान आहे आणि मुस्लिमच्या सणाला हिंदूंचा मान आहे आणि हा सरम जो जो सण आहे तो सर्व सर्व धर्म समभाव असा आहे की याच्या सर्व धर्म म्हणजे असा आहे की हा सण असा आहे बाबा, मुस्लिम मुस्लिम की बाबा हा मुस्लिम नसून मुस्लिम महाराज नसून हे सगळ्या गावात आहे अशा दृष्टीने ही पावनी दोनशे वर्षाची परंपरा आहे आणि ह्याला बांधणी चालू करायला मला वाटतंय साधारण बकरी झाली की त्याच्यापासून आम्ही एक महिनाभर चालू करतोय बांधणी चालू करतो आणि तिथून ते असं एक नंबर दोन नंबर तीन नंबर असे कोणाचे पाच आहेत कोणाचे सात आहेत कोणाचे अकरा आहेत कोणाचे सतरा एकोणीस वीस एकवीस अशी साधारण आता पावसाच्या मुळे आता उंची कमी आहे एक सत्तर ऐंशी फुट आता उंची आहे तर पाऊस त्यावेळेला साधारण शंभरच्या पुढे उंची होती आणि सव्वाशे फुटाची होती आणि हे आदर्श म्हणजे घेण्यासारखं आहे एकदम घेण्यासारखा आदर्श आहे आणि ह्याली ह्याची परंपरा म्हणजे पूर्वजना असं के केलेलं आहे की के अशी पक्की बांधणी केलेली आहे की के बाबा ह्या गावात ह्या गावात ह्या गावाचं नाव जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात नव्हे कि भारतात हा मोहरम म्हणून एवढे उंच ताबूत तुम्हाला कोट मध्ये ओल्ड मध्ये सुद्धा या कडेगाव ताबूत मिळणार नाहीत हे जी उंची गगन चुंबीला भेटलेली आहे आणि ही जी परंपरा फार म्हणजे पावणे दोनशे वर्षाची आहे हे जे असे चौदा ताबूत आहेत चौदा ताबूत मध्ये साधारण चाद सात ताबूत हिंदूंचेच आहेत तर त्यात सातभाई आहे पाटील आहे इनामदार आहे आ, बागवान आहे हकीम आहे मायनकर आहे सुतार आहे देशपांडे आहे वा मग परत तुम्हाला सांगतो असे बरेच वा, वा बागवान आहे आतार आहे वकारवाले वा आणि मस्जिद मा आहे बारा इमा आहे अशी म्हणून आणि ह्याच्यात म्हणजे गाणी बी आहेत त्याच्यात म्हणजे असे हिमाशी आहेत साधारण गोरख मचिंद्रच आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा यात ती भाटा सॉन्ग निघतात त्यात छत्रपती महाराजांचा सुद्धा याच्या दिसाचा इतिहास इतिहास आहे पण दुसऱ्या नंबरला ना अनक्षा म्हणून तिथं हिमा माशेन हिमाशींचा आहे तिसऱ्या दिवशी जो जोगे असते त्यात इमासेन हिमा माशेंचा आहे आणि गोरखचा सॉंग म्हणजे जे आहे त्यात नाथपंथीचं सगळं आहे बघा दत्त दत्तडिगांबरचा आहे म्हणजे भैरोनाथ आहे सगळ्यात जेवढे नाथ आहे अशी म्हणून परंपरा हा म्हणजे सण कुठं असं माझ ना असा हा सण आहे तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अव्वल क्रमांकाचं मोरू म्हणजे म्हणलं तर मोरु अव्वल हा दोन नंबर म्हटलं तर खानापूर येतात तर याकडे असं गगनभुंबी जे ताबूत म्हटलं जातं तर वैशिष्ट्य काय असेल त्याचं काय सांगतो वैशिष्ट्य म्हणजे पूर्वजकांनी बांधणी केली आमचे तिथे इनामदार वाडेवाले होते आणि हे पहिले एक मोहरम बघायला कराडला जायचे आणि त्यांचा तिथं अपमान झाला की त्यांना म्हणजे ते मोठे मोठे मौ, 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 माणूस होते आणि ते म्हणले आता हे मी पुढच्या वर्षापासून म्हणले तुमच्या कराडला येणार नाही हे ना। सगळं घेऊन म्हणले मी कडेगावला जाणार आणि माझ्या गावात मी करणार आणि तिने तिने आबूत सगळ्याला वाटून देऊ देऊन दिलेले आहेत आणि सगळ्याला बरं कुठलाही डोला असू दे तिने वाटले ही तुम्ही करा ही तुम्ही करा हे तुम्ही करा हि जी बांधणी करा आणि असंच चालवा आणि ह्याला महत्वाचं म्हणजे हा ताबूत बस असा बनतो की हा स्वतःपासून बनतो स्वतःपासून बनणं ह्याला गाठ नाही चिखल मातीनं आवळलं जात असे परंपरा आहे आणि ह्याचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की बाबा याला पूर्ण एक महिना याला बनवायला लागते असं हे बोला बनतो असं पाहिलं गेलं तर आता तमाम महाराष्ट्रातील बावी भक्ती या ठिकाणी येत असतात तर आज काय असेल किंवा उद्या काय असेल किंवा परवा काय असेल काय सांगाल तुम्ही म्हणजे सांगतो ना सांग कशी माहिती देतो ना तर आता कसं होत कि बाबा चंद्र बघून आम्ही कुदळ मारतो उदय मारली की पहिली तारीख म्हणून येते मोहरमची पहिली तारीख म्हणजे नवा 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 साल चालू मोहरमचा चा। एक तारखेला प्रसाद असतो दोन तारखेला काय नाही तीन तारखेला नाही चार तारखेला पाच तारखेला मोहरमचे फकीर होतात जाऊन सगळे हिंदू मुस्लिम बांधव सगळे आणि परत तुम्हाला सांगतो सहा तारखेला भाट भाटाचं सोंग होतं म्हणजे असा सात तारखेला टिपऱ्या म्हणजे आज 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 जोगे आज दोघे जे राहत आणि उद्या गोरत आणि परवा दिवशी बी गोरत आणि रविवार म्हणजे साधारण शनिवारी सा, ह्याची एक पूर्ण दिवस लागतो याला जडण करायला म्हणजे खा ते कळस ते पाया असं दिवसभर असं आम्ही याला जॉईन करतो आणि संध्याकाळ सगळे ताबूत पूर्ण होतात आणि परत दुसऱ्या दिवशी साधारण दहा साडे वाजता सगळं उचलून म्हणजे सहा तारखेला सगळे आपापल्या मानाप्रमाणात डोल उचलणार परत पहिली भेट पाटीलवाड्यात होणार असं मग ते सगळ्याला पहिला सातबाजा उठवला जातो परत हाकीम या नंबर डोल उचलले जात परत भेट पाटीलवाड्यात भेट होती पण सगळे तिथनं सगळे जमून आतार बागवान परत हाकीम पाटील हे सगळे घेऊन परत मंदिर मतलब तिथं मोहरम चौक बाबा चौक आहे तिथं नेतो आणि तिथं मग आ, परत तिथं ते डोलं ठेवलं म्हणजे परत इनामदाराचा डोला येतो सुताराचा डोला परत आणायला जाते परत बारा एमासूद आहे परत तो अं माइनकाराचा डोला येतो परत मसूद माहिती असे पणजे येते आणि मग जरा साधारण हे भारत देशावर जरा तिथं गाणी वगैरे होतात गोरखचे पद होतात आणि नंतर ते पद झाल्यावर दोन मेल आहेत एक जुमा पेठ शुक्रवार पेठ मेल आणि एक शुक्रवार बुधवार पेठ मेल आणि एक तिसरा कर्बल मेल या सगळ्यांची गाणी होऊन यांची गाणी संपली की परत डोले उचलतात परत भेटी होती आणि परत सगळ्यांची भेटी होऊन परत आपापल्या मार्गाने ताबूत मार्गस्थ होते ताबूत विसर्जन कोणत्या दिवशी ताबूत विसर्जन आमचं साधारण तिसऱ्या दिवशी मंगळवारी मंगळवारी म्हणजे रविवार रविवारी भेटी सोमवार मध्ये आणि मंगळवारी बेदी म्हणजे साधारण आठ सा, सा, तारखेला विसर्जन होतं आमचं सर्वांना नमस्कार आपण आज कडेगावमध्ये आहोत कडेगावमध्ये या ठिकाणी सण वारा साजरा केला जातो जो सण हा महाराष्ट्रामध्ये अव्वल क्रमांकावर आहे तर खानापूर सणामध्ये उत्सवामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे तर आपण जाणून घेऊयात की थोडक्यात कशा पद्धतीने या ठिकाणी जे कशा पद्धतीने मोहरम साजरा केला जातो काय सांगाल तुम्ही कशा पद्धतीने मोहरम साजरा केला जातो इथं कडेगावात मोहरम ही कराडला एक बैठक झाली तिथं वाडेवाला म्हणून एक तात्याराव साहेब होते त्यांचं तिथं बाचाभात झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की कडेगावात मी मोहरम करून धावी दोनशे वर्ष झाली हे मोहरमचं काम कडेगावात चालू आहे कडेगावात पहिला ताबूत सातबाईचा याला पहिला मान आहे ते ताबूत उचलल्यानंतर ताबूत हकीमचा उचलला जातो नंतर ताबूत वाडीवाला आणि शेटेचा उचलला जातो पुन्हा गुलामपटनाचा उचलला जातो असे करून चौदा ताबूत एक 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 पाठी मागून येतात भेटी पहिली भेट गुलामपटनाच्या वाड्यात होती पुन्हा नंतर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे गाव आहे अजून पातूर हिंदू मुस्लिम हे ऐक्य दोघांनी मिळून ही ताबूतचा मोहरम करत आहेत आता या ठिकाणी दिसते असं की ताबूत बांधणी चालू आहे तर पूर्णपणे अशी ताबूत बांधणी कधीपर्यंत पूर्ण होईल हे ताबूतची बांधणी आज चार वाजेपर्यंत पूर्ण होईल आणि पुन्हा परवा दिवशी हे शनिवारी जडण होईल त्या टायमाला एकावर एक काटके रचून एका दिवसात उभा करतात डोला महाराष्ट्रभरातील तमाक तमाम भाविक या ठिकाणी येत असताल तर काय सांगाल तुम्ही तुमच्या माध्यम आमच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही आम्ही आम्ही काय सांगणार नाही की ही देवाचा कार्यक्रम आहे इमामे हुसेन इमामे हुसेन ही शहीद झालेले आहेत करबलामध्ये आम्ही कडेगाव वरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल ला आत्ताच सबस्क्राईब करा